कवलापूर येथे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी सभा उत्साहात. कवलापूर तालुका मिरज येथे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी व जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीत जिल्हा परिषद सदस्या मंजुश्री प्रज्योत कांबळे, वामनोळी पंचायत समिती सदस्य संदीप बंडकर तसेच कवलापूर पंचायत समिती सदस्या राणी सचिन भुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. गावातील मुख्य रस्त्यावरून प्रचार फेरी काढण्यात आली. कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणाबाजी व उत्साही वातावरणात फेरी पार पडली. त्यानंतर आयोजित सभेत मान्यवरांनी ग्रामविकास, पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण व आरोग्य सुविधा या संदर्भात आपली मते मांडली. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या भाषणात मतदारांना विकासाच्या कामाचा आढावा देत पुढील काळात अगदी गतीने विकास कामे राबवण्याचे आश्वासन दिले. जिल्हा परिषद सदस्य मंजुश्री कांबळे, संदीप बंडगर, राणी भुरे यांनीही मतदारांशी संवाद साधत समर्थनाची विनंती केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक कार्यकर्त्यांचे मान्यवरांनी कौतुक केले. गावकऱ्यांनीही मोठ्या उत्साहाने प्रतिसाद देत कार्यक्रम यशस्वी केला. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.